आमची चौघांची अशी परफेक्ट बोलणं झालेलं आहे की मी स्वतः तिथं येणार आहे, तुमची स्थळ पाणी पहिली करणार आहे. स्थळ पाणी करून संबंधिताशी आम्ही 1 2 3 आम्ही पहिलं त्यांच्याशी बातचीत करतो. आम्हाला तुमचं जसं मी ऐकून घेतलं तसं मी ते पण ऐकून घेणार आहे. त्याच्यातून मार्ग काढायची माझी आजही भूमिका आहे, कालही तीच भूमिका आहे. तुमचं घर व्हायला पाहिजे या मताशी आम्ही इथं बसलेले सर्व आहोत. त्यामुळं तुम्हाला 100% सहकार्य, 101% सहकार्य करायची जबाबदारी प्रशासक म्हणून माझी आहे.
सहकार्य करा. कारण काय सर, माझ्या पाठीमागं कोणी नाही. माझे
आता भाई तुमच्या मागे आहे, भुजबळ साहेब तुमच्या मागे आहे, तुमचे सरपंच तुमच्या मागे आहेत, भाऊसाहेब तुमच्या मागे आहे, या जे तालुक्याचा गट विकास अधिकारी म्हणून मी तुमच्या बरोबर आहे.
ते आहेत लोक, पण ती त्यांची जात
अजून तुमच्याबरोबर कोण पाहिजे?
नाही.
याच्यापेक्षा मोठं कोण पाहिजे तुम्हाला?
आणि
आणि आपल्याला काय म्हणजे तुम्हाला खोटं काय सांगायचं नाही किंवा तुम्ही उपोषण मागे घ्यावं म्हणून मी तुम्हाला भूलथापा अजिबात देणार नाही.
माझं ते सगळी
आमचं म्हणणं असं आहे की हे आता तुमचं वय नाही, तुम्ही कसं म्हणजे हो तुमच्यावर आता हे सगळे कागदपत्र जर बघितले तर वास्तविक आता तुमच्यावर अन्याय झाला या मताशी आम्ही सगळेजण आहोत. त्यामुळं आम्ही तुमचा जोपर्यंत हे मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर आहोतच. तुम्हाला मार्ग काढून देणारच आम्ही, एवढे या ठिकाणी मी सांगतो.
आणि ती मोजणी झाल्यानंतर गटाची माझा विभाग काढून दिल्यानंतर त्यांनी माझ्या कारागिरांना धमकी दिली नाही पाहिजे.
शेवटी पोलीस प्रशासन आहे, मी तहसीलदार
आहे.
आता सर
साहेबांशी बोलून घेतो, त्या PIशी बोलून घेतो, तसं तुम्हाला काही होणार नाही याची नक्की आम्ही घेतो. असं काय करतो.
सर परत एकदा त्यांना असं वाटायला नको आपल्या आतमध्ये काय चर्चा झाली, त्यांच्या समोर परत एकदा बोलतो, जे शब्द आतमध्ये वापरले तेच वापरणार. साहेबांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार नाही. ते स्वतः जातीने तिथं लक्ष घालतील. साहेबांना त्यावेळेस आम्ही पण असंच बोललो का जर पुन्हा काही त्रास जर आजींना झाला तर मग इथं पण शब्द देतो, पुन्हा जे शब्द आतमध्ये वापरले का आम्ही मग आमरण उपोषणाला स्वतः बसणार, मग आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आम्ही उठणार पण नाही, मग जे होईल ते होईल.
हा.
आमची फक्त जी एवढीच रिक्वेस्ट आहे का ते जे संबंधित आहे काय आमचे दुश्मन नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे तू कुठंतरी बसून चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे. तू ज्या पद्धतीने कृत्य करतोय ते चुकीचे आहे. तर बुवा जसं बुवा त्यांनी खर्च केल्यानंतर त्यांचे नुकसान व्हावी अशा उद्देशाने जर तू हे करत असेल ते योग्य नाही.
एवढे आपल्या हा आज सुद्धा बघा एक 27.
आज लाखो रुपये त्यांचे मटेरियलचे चोरी गेले, मटेरियल चोरीला गेला किंवा तू खड्डे खांडले त्याचे ते खड्डे बुजवले, तू त्याच वेळेस तू पण अर्ज दे ना, प्रशासनावरती तुझा भरोसा नाही का, कायद्यावर भरोसा नाही, तू पोलीस स्टेशनला जा.
बरोबर.
ती बाईंना मी वारंवार सांगितलं का तुम्ही मोजणी करून तुमची जागा ॲक्वायर करून घ्या, परंतु ती आजी ऐकत नाही, तुम्ही त्यांना समज द्या, असं तू पण बोलू शकतो ना. याचा अर्थ तुझा कायद्यावर भरोसा नाही.
तू तुझ्या पद्धतीने जर समजा दंडकशाही करत असेल तर योग्य नाही. आम्ही काय त्या तुला वाईट बोलतोय किंवा तुझ्या विरुद्ध तू जाणीवपूर्वकच कारवाई करायची किंवा तुला कुठंतरी तुझ्यावरती कायदेशीर तुला दबाव आणायचा असा आमचा भाग नाही. फक्त गरिबांवर अन्याय अत्याचार करू नका, तुमच्या पदाचा उपयोग चांगल्यासाठी करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आणि तो मोजणीला का विरोध करतो की त्याचं भांडं उघडं पडू नये. पण तसं आम्हाला काही कर्तव्य नाही, फक्त माझं घर मला झालं पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे.
तुमचं घर तुमचं होईल.
तुमचं घर होत नाही तोपर्यंत आम्ही साथ सोडणार नाही, तुम्ही टेन्शन नका.
नाही, तुमचं घर होईल. ही आधी प्रशासन म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
बरोबर नाही, तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, सगळं करतात, पण तो त्याच्यावर दबाव असतो.
त्यामुळे तुम्ही काय निष्कर्ष राहा आणि त्यामुळं
आता हे साहेबांना,
ती समजून घेतली. सारखं सारखं नाव येण्याचं कारण 10 वर्षात ज्या पद्धतीने त्यांनी आजीवरती जो दबाव टाकला असेल त्या हिशोबाने सारखं सारखं त्यांच्या तोंडात नाव निघतं.
बरोबर.
तेवढी आशा तुमच्याकडून जी भेटली ती तुटली नाही पाहिजे सर, एवढंच फक्त अपेक्षा आहे आमची, बाकीचं आमचं म्हणणं नाही.
नाही तुटणार.
त्यांनी बिनधास्तपणे कायदेशीर मार्गाने त्यांनी मोजणी झाल्यानंतर ज्यावेळेस ते घर बांधत असताना कोणत्याही प्रकारचा अडथळा त्यांना निर्माण होणार नाही, त्यासाठी आपण शेवटपर्यंत लक्ष द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हो, नक्की शेवटपर्यंत. येस.
कारण कसं आहे, मला कोणाचं पाठबळ नाही. माझा एक मुलगा आहे, पण थोडासा आजारी आहे.
अहो, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, तुमच्याबरोबर बाई आहे, तुमच्याबरोबर ही सगळी मंडळी आहे, तुमच्याबरोबर प्रशासन आहे, अजून तुमच्याबरोबर कोण हवंय?
नाही,
आपण सगळे बरोबर आहे. तुमच्यावर पुन्हा ही उपोषणाला किंवा साखळी उपोषण किंवा उपोषणाला बसायची वेळ येणार नाही, एवढी प्रशासन नक्की दखल घेईल.
बस बस बस, बरोबर.
ठीक आहे.
परत परत उपोषण करायला लागणार नाही,
थांबा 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 थांबा.
परत करायचं नाही. मी आहे तुमच्या बरोबर.
काल बाहेर होते का तुम्ही?
हो, नाही तिथंच होतो.
काल येऊन गेले, पण आपली ते मिटिंग होती ना
कालच तिथं संपला होता, कालच संपला होता विषय तुम्हाला.
हा
आमदार महोदयांची काल मिटिंग होती, त्यामुळं माझं आणि यांचं काही जमलं नाही.
हां.
नाही, मी येऊन गेलो आतमध्ये, आम्ही सगळेजण आलतो, पण पाठीमागं पाहिलं मीटिंग चालू आहे, उगाच त्रास देणं ती योग्य नाही.
कुठे गेले आमचे शिंदेजी होते, त्यांनी
आता काय होतं आम्हालाही माहिती काय असतं हे कामकाज, किती लोड असतो, सगळ्यांना तोंड देणं, सगळ्यांना हे करणं.
दुसरं एकच थोडा.
अरे नक्कीच आहे.
सुनो, साहब ने जो बोले जो ये करे, कैसा वो तुमने बोले करके मैंने उपोषण छोड़े, ऐसा भी ठपका नको हमारे ऊपर.
हा,
साहब ने बोले उन पे विश्वास है, टेंशन नहीं ना कुछ, वैसा तो कुछ नहीं. मैं भी तुम्हारे को वापिस एक बार सामने सामने बोल रहा, अगर कुछ कमी हुई तो हम वापस आके बैठेंगे, टेंशन न लो, हम छोड़ेंगे नहीं,
नाही नाही, परत यायला नाही, परत
नाही
हम साथ छोड़ने वाले में से नहीं.
बसायचं नाही, परत परत बसायचं नाही, हेच मी तुम्हाला सांगतो.
साहेबांनी
हे आपलं
नाही, माझा प्रश्न सुटल्यावर आम्हाला काही त्याच्याशी
नाही नाही, परत बसायचं नाही. म्हणजे मी काहीतरी मला हे असेल त्याशिवाय मी बोलतोय किंवा मला आतून काहीतरी वाटत असेल ना, म्हणून तर मी म्हणतोय ना. हे पत्र.
ऐसा पकड़ो, ऐसा.
ओके सर, हे इकडे दाखवा इकडे.
असं पत्र जरा. हा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.